राज्यातील सत्तेचाळीस जागांचे निकाल लागले असून आता केवळ बीड लोकसभेचा निकाल बाकी आहे. पवार गट राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे आणि भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांच्यात पहिल्या फेरीपासून चुरस पाहायला मिळते. आता निकाल अखेरच्या फेरीवर अवलंबून असून सध्या पंकजा मुंडे यांनी रिकाउंटिंगचा अर्ज दिलाय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बीड लोकसभा निवडणूक अत्यंत उत्कंठावर्धक होत आहे. पहिल्या फेरीपासून कधी भाजपच्या पंकजा मुंडे तर कधी राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे पुढे अशी स्थिती होती. दोन्ही उमेदवारांनी एकमेकांची आघाडी तोडून आगेकूच केलेला आहे. सत्तावीसव्या फेरीपर्यंत आघाडीवर असलेल्या पंकजा मुंडे अठ्ठावीसव्या फेरीत पिछाडीवरती गेलेल्या आहेत. त्यानंतर पुढच्या सलग तीन फेऱ्यांमध्ये बजरंग सोनवणे यांनी अल्प आघाडी घेत धाकधूक वाढवली. आता अखेरच्या बत्तीसाव्या फेरीचा निकाल बाकी आहे. दरम्यान पंकजा मुंडे यांनी रिकाउंटिंगचा अर्ज दिल्यानं निकाल लांबणीवरती पडलाय.